जय शिवराय मित्रांनो. आज आहे Mother's Day, म्हणजे आपल्या आईचं आज खास असं दिवस असतं आणि या दिवशी आज मी माझ्या बदलापूरमधील काही आईंना एक सरप्राईज देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आता सध्या मी आलो आहे इथे भगवती हॉस्पिटल कृष्ण दर्शन या सोसायटीमध्ये आलो आहे. तर बघा किती सुंदर असं राधाकृष्णाची मूर्ती आहे आणि वडके आई यांच्याकडे मी आता चाललो आहे. 607 नंबर फ्लॅट आहे, फ्लॅट नंबर आहे. टोटल आज मी 3 ते 4 आईंना भेट देणार आहे. तर आता लिफ्ट आपल्याला माझ्यासोबत ज्योती पण आहे आणि माझे इथं एन्जॉय करताना तुम्ही बघताय. हाय. आता वडके आईंना मस्त सरप्राईज देणार आहोत, खूप खुश होणार आहे ताई. आणि आज सेलिब्रेशन करणार आहोत मस्तपैकी. गुलाबाचं फूल आहे, मस्त गुलाबाचं फूल घेतलेलं आहे, मस्त वडके आईंना साडी घेतलेलं आहे आणि केक. आणि आता मस्त आपण तर चला जाऊया वडके आईंकडे. आणि सुंदर असं घर आहे वडके आईंचं, खूप छान आहे. आता मी आहे लिफ्टमध्ये आणि लिफ्टच्या अगदी बाहेरच त्यांचा फ्लॅट आहे. आणि आता लिफ्ट उघडत आहे, तुम्ही बघू शकता. आणि वडके आई हजर आहेतच, ज्योती हजर आहेतच आपल्या स्वागतासाठी. तर गोकुळ प्रियवल्लभा प्रभाकर वडके यांचं असं घर आहे, खूप सुंदर असं घर आहे.
या, नमस्कार. या या या, welcome, स्वागत आहे.
नमस्कार, welcome welcome.
Welcome, welcome, स्वागत आहे. या या
तर हे सुंदर असं घर आहे वडके आईंचं. स्वामी समर्थांचा फोटो दिसला आल्या आल्या.
इथे ठेवताय का?
मस्तपैकी पावभाजीचं मेजवानी चालू आहे.
अरे वा, मिसळ पाव, मिसळ पाव.
मिसळ पावची मेजवानी आमच्या ज्योतिताईंनी केलेलं आहे आणि
या या या.
मस्त चालू आहे. मस्त वाटलं खाऊन वगैरे, खूप छान. आता आपण मस्त सेलिब्रेशन करणार आहोत. प्रकारे आता आईचं सेलिब्रेशन,
आई खुश म्हणजे त्यांच्यामुळे ह्या खुश आहे. मी त्याला सकाळी बोलली.
मदर्स डेला आईचं सेलिब्रेशन आम्ही करतोय. तर केक सुद्धा आणलेला आहे.
आता मी मम्माला.
प्रिया आई, happy mother's day.
या बाबा, या बसा.
हो हो, बसा रे पिलानो.
या बसा बसा बसा. तू इकडे तू इकडे.
बाळा, तू इथे, त्यांना दोघींना तिथे बस.
हा या. हा ठीक. तर आपण दोघे करू. तुम्ही हात लावते,
दोघी करू द्या, तुम्ही पण करा, मी पण.
ज्योती ज्योती.
तर आता ज्योती ऑप्शन करताना आईला
इकडून आहे का ना?
असू दे, असू दे.
ते मागे ये बाळा.
केलं दरबारात दीदी आणि मी, आणि मग त्यावेळी हवनाची सेवा पण करून घेतली.
हां, बापरे,
सकाळी असंच गेलो होतो, म्हणजे असंच सहज गेलो होतो. म्हटलं वाढदिवस आहे, सकाळी आपण जाऊन महाराजांना नमस्कार करून मुजरा करूया. आणि काय योगायोग माहिती नाही, त्यांना कसं कळलं माहिती नाही, त्यांनी बसवलं मला तिकडे दरबारात आणि औक्षण केलं. एवढा मोठा तो प्रसंग म्हणजे क्षण ना माझ्यासाठी. आणि मी म्हटलं महाराज ती घेऊन आले मला आणि तिच्यामुळे आज मी इथपर्यंत आले आणि तुम्ही दरबारात तुमच्या समोर औक्षण करून घेतलं 2022.
चांगलं,
आणि आज हा क्षण पुन्हा आपल्या घरी 25. तर महाराजांनी खूप जवळ, मला सकाळी मला फोन आला, मी 2 मिनिटं अशीच होती, म्हटलं महाराज किती जवळ केलंय.
खूप छान.
आणि असंच चरणाजवळ असू द्या, बाकी काही नको, असं छोटंच ठेवा आणि तुमच्या चरणाजवळ मला ठेवा, बाकी काय नको मला. चला चला,
चालेल, केक कापा. कापा.
काय बोलताय? हे मला नाही माहिती काय बोलताय.
Happy mother's day.
हां, happy mother's day to you, happy mother's day to you, happy mother's day Priya Aai, happy mother's day to you, may God bless you, may God bless you, may God bless you Priya Aai, happy mother's day to you.
बोला. मी भरवते, मी भरवते. चला या या या, सगळ्यांनी हात लावा, हात लावा, हात लावा, दीदी हात लावा.
दिसत नाही.
दिसणार दिसणार.
नाही, या. आज तुम्हाला
आलं ना, चला.
काहीच करू नको ना, फक्त पकडू ना.
आता हे कशासाठी?
हा, व्हिडिओ चालू आहे.
छोटस
नाही, हे हेच भरपूर होतं. नाही, हे हे भरपूर ना, हे प्रेम आहे बरं, हे पण प्रेम आहे, हे पण प्रेम आहे.
हे प्रेम आहे, आमचं प्रेम आहे असं नाही.
सरप्राईज होतं. अरे बापरे महाराज, अशीच कृपा, असाच आशीर्वाद, असं सगळं छान छान असू. हे आणि हे खूप होतं
हा, अच्छा, हा.
नाही,
ना, याच्यासाठी मी काही नाही बोलले याच्यासाठी, पण हे नाही, हे नाही.
हे प्रेम कमी पडलं होतं.
झालं, 2 मिनिट उभे राहा.
तिथे 2 मिनिटं उभ्या नाही.
बा, तू बाबा उभे राहा.
ये पिलू, ये
बसा बस, तू बस.
हे माझ्या मांडीवर
बसते का? नको.
हा, बसा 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 बसा.
हात लाव.
हा,
बघ तिथे, बघ तिथे, फोटो बघ,
पण हे नाही, आपण फोटो
फोटो पण काढा.
हा.
आज आईचा दिवस आहे, आई मस्त एन्जॉय करत आहे.
आता रे बनणार आहे वाटतं बहुतेक आईची.
हा मग व्हिडिओ लॉग, खूप मस्त दिवस आहे. आता मस्तपैकी सेलिब्रेशन झालेलं आहे.
आणि आज
आईचा आता मी निरोप घेतोय. चला आई, येतो कसं.
स्वामी समर्थ, खूप बरं वाटलं सगळे आलात ते.
Thank you, thank you so much.
आणि आता पूर्ण दिवस यायचं, फक्त फोन करून.
हो हो.